सर, आता जे कंडारी ग्रामपंचायतील जे ग्रामसेवकांना आपण निलंबित केलेलं आहे त्याच्यावर आपण काय पुढील काय सांगणार आहोत?
अ, आपल्याला जे काही आहे, जे प्राथमिक जी चौकशी करण्यात आली आहे त्यामध्ये त्यांना आपण दोषी म्हणून संबंधित चौकशी समितीनं आपल्याकडे अहवाल सादर केलेला आहे. त्या बेसिसवर आपण त्यांना निलंबित केलेलं आहे. आता पुढची च पुढची प्रक्रिया म्हणजे त्यांची विभागीय चौकशी होईल आणि विभागीय चौकशीमध्ये जे पण आरोप लावलेले आहेत त्या आरोपाच्या अनुषंगाने त्यांची अ, चौकशी जी काही अधिकारी असतील ते त्यांना शास्ती देतील आणि जे नियुक्ती प्राधिकारी आहेत त्यानंतर त्यांना जी पण शिक्षा आहे ती त्यांना अलॉट होईल.
सर, जे त्यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले होते ते या ठिकाणी सिद्ध झालेले आहे का अजून चौकशीचं?
अ, चौकशी जी काही आहे, आता पहिले जे काही मागच्या काही महिन्यांची जी चौकशी आहे त्याच्यामध्ये जे प्राथमिक ह्याच्यामध्ये जे बघितलं आहे ते नक्कीच एक अ, असमाधानकारक आहे. म्हणूनच आपण त्यांना अ, दोषी मानूनच आपण त्यांना निलंबित केलेलं आहे.
सर, याच्यामध्ये जे ग्रामसेवक आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांना ज्या कंत्राटदारांना जे काम दिलेलं होतं तर त्यांच्यावर पण चौकशी होणार, त्यांना ब्लॅकलिस्टेड करणार येणार का कशी कारवाई करणार?
हं. अ, कसं आहे, याच्यामध्ये जो शासकीय कर्मचारी आहे, जबाबदारी शासकीय कर्मचारी आणि संबंधितांचीच असते. कंत्राटदार जो काही आहे त्याच्या अनुषंगाने आपण काही करू शकत नाही सध्याच्या घडीला, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला प्रायमा फेसीमध्ये अजून काही प्रूफ दिसले तर आपण नियमानुसार योग्य ती कारवाई करू.
सर, सर्वसामान्य जे भुसावळ तालुक्यातील जितकेही ग्रामपंचायत आहेत त्या ठिकाणी बरेचसे ठिकाणी आरोप होत असतात, तर त्यांच्यासाठी आपण काय आवाहन करावं आणि जेणेकरून ते आपल्यापर्यंत पोहोचतील?
तेच माझी हेच सूचना आहे सर्व ग्रामपंचायतींना की आपण जे आहे नियमाला अनुसरून जे आहे ते आपण कामं करावीत आणि आपला जो काही रेकॉर्ड आहे तो अत्या म्हणजे अद्ययावत ठेवावा, जेणेकरून आपली जी काही पारदर्शकता लोकांनासुद्धा दिसली पाहिजे आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीचे कामं तालुक्यामध्ये झाले पाहिजे.
आता सर, हा एक शेवटचा प्रश्न आहे की जसं की आता या ग्रामसेवकाला निलंबित आपण करण्यात आलेलं आहे, तर त्याचबरोबर आपण जितकेही ग्रामपंचायत आहेत त्यांच्या ग्रामसेवकांना आपण काय सूचना दिलेली आहे?
सर्वांना जे काही आहे, सर्वांना जे काही Bombay financial rule nineteen fifty nine आणि ग्रामपंचायत अधिनियम या अनुषंगाने आपण त्यांना सूचना दिलेली आहे की कोणतीही आपल्याला खरेदी करायची आहे किंवा कामं करायची आहे तर ती आपण सर्वांना सांगितलं पाहिजे आणि चांगल्या प्रतीचे कामं केले पाहिजे. आणि शक्यतो आपण जे काही आहे कामामध्ये अनियमितता करणं अपेक्षित नाही आहे. शासनाचं जे धोरण आहे, शासनाचे जे शासन निर्णय आहे त्याचं आपण पालन करूनच प्रत्येक प्रक्रिया राबवली पाहिजे.
सर, प्रत्येक नागरिकांना आपल्यापर्यंत कसं पोहोचावं त्याच्यासाठी आपण
नागरिकांनी जे काही आहे माझ्या स माझ्या पंचायत समितीचं सर्वांसाठी ओपन आहे, कधी पण येऊ शकतात, माझ्याशी भेटू शकतात.